Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शित्तूर वारुण येथे पिण्याच्या पाण्याची मोटर बिघाड झाल्यामुळे गेली 17 ते 18 दिवस पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. ऐन गणेशोत्सव काळात गावातील माता भगिनींना डोक्यावर आणि कडेवर हंडा कळशी घेऊन 1.5-2 किलोमीटर अंतरावर नदी, ओढे आणि झऱ्याचे पाणी भरावे लागत आहे. आज गावातील महिला हंडा कळशी मोर्चा घेऊन ग्रामपंचायत कार्यालयावर आल्या होत्या. यावेळी शित्तूर वारुणच्या सरपंच वर्षा झेंडे यांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने मोर्चाला आश्वासन दिले की विद्युत मोटर सुरू न झाल्यास टँकरद्वारे गावाला पाणीपुरवठा करण्यात येईल. त्यानुसार शित्तूर वारुणमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू झाला असून काही अंशी पाण्याच्या समस्येबाबत नागरिकांना दिलासा मिळाला आहे. Bharat 24 अपडेटसाठी उपसंपादक शिवाजी नांगरे.
15 दिवस झालं पाणी आमच्या गावाला नव्हतं. त्यासाठी आम्ही वड्याचं पाणी आणून किंवा झऱ्याचं पाणी आणून पित होतो. आता 2 दिवस झाले पाऊसच कमी झालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आज ग्रामपंचायतीनं टँकर पाण्याचा आणून दिलेला आहे.
चित्तूरवारून काही दिवसापासून पुराच्या पाण्यामुळे मोटर वायरिंग जळाल्यामुळे चित्तूरवारूंचं पाणी पुरवठा खंडित झाला होता. त्या अनुषंगाने गावातील काही महिला ग्रामपंचायत मोर्चा आला असता चित्तूरवारून ग्रामपंचायतीने लोकांची पिण्याची सोय टँकरद्वारे केली आहे.